लोकलमधून प्रवास करणाऱ्या एका अनोळखी महिलेनं सामानासह लोकलमधून उतरता येणार नसल्याचा बहाणा करत आपल्या पंधरा दिवसांच्या बाळाला एका तरुणीकडे सोपवून स्वतः लोकलमधून न उतरता सदर लोकलमधून पलायन केल्याचा धक्कादायक प्रकार सोमवारी दुपारी हार्बर रेल्वे मार्गावरील सीवूड रेल्वे स्थानकामध्ये घडला. वाशी रेल्वे पोलिसांनी पंधरा दिवसाच्या या बाळाला सोडून पळून गेलेल्या महिलेविरोधात गुन्हा दाखल करून तिचा शोध आता सुरू केलाय. त्यानुसार पंधरा दिवसांच्या बाळाला सोडून देणाऱ्या अज्ञात महिलेविरोधात बी एन एस कलम त्र्याण्णव नुसार गुन्हा दाखल करण्यात आल्याचं तसेच सीसीटीव्ही फुटेजवरून सदरील महिलेचा शोध घेण्यात असल्याची माहिती वाशी रेल्वे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण उंदरे यांनी दिली आहे. बाळाला सध्या रुग्णालयामध्ये अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आलेलं असून सदरील बाळाला सोडून पळून गेलेल्या महिलेबाबत कुणालाही काही माहिती असल्यास त्यांनी वाशी रेल्वे पोलीस ठाण्यामध्ये संपर्क साधावा असं आवाहन देखील पोलीस निरीक्षक उंदरे यांनी केलं आहे.
अ, त्यामध्ये अ, दिव्य व भूमिका अशा नावाच्या दोन पॅसेंजर ह्या सी एस टीवरून पनवेल दिशेने अ, प्रवास करत होत्या. ते प्रवास करत असताना महिला डब्यामध्ये सानपाडा या स्टेशनवरती एक अ, अनोळखी महिला तिच्या पंधरा दिवस वयाच्या बाळासह तिने प्रवेश केला व त्या ठिकाणी अ, ती महिला अतिशय दरवाजापाशी बसलेली होती आणि त्या ठिकाणी बाळाला हवा लागत असल्यामुळे त्या मुलींनी सांगितलं का ती हवा लागते, तुम्ही आतमध्ये येऊन बसा. याद्वारे त्यांचा एकमेकाशी ओळख झाली आणि त्यांनी एकमेकाशी संवाद साधायला सुरुवात केली. तर त्या अनोळखी महिलेने त्या दोन मुलींना विनंती केली की माझ्याकडे सामान भरपूर आहे व मला सीवूड्सला उतरायचं आहे, तर आपण कृपया मला त्या ठिकाणी उतरण्याकरिता मदत करावी. असं म्हणून त्या दोन मुलींकडं त्या अनोळखी महिलेने आपलं पंधरा दिवसांचं बाळ सोपवलं व त्या ठिकाणी त्या मुली सीवूड स्टेशनला ते बाळ घेऊन खाली उतरल्यानंतर सदरची अनोळखी महिला त्या ठिकाणी न उतरता परस्पर पुढे पनवेल या ठिकाणी निघून गेलेले आहे. त्याबाबत तिने कुठेही तक्रार वगैरे नोंदवलेली नाही. त्या अ, अल्पवयीन बालकाचा त्याग केला म्हणून वाशी रेल्वे पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अकरा दोन हजार पंचवीस कलम त्र्याण्णव बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल आहे व आम्ही वाशी रेल्वे पोलीस स्टेशन मार्फत याद्वारे आवाहन करत आहोत की सदर महिलेचा पब्लिश झालेला जो फोटो आहे तरी त्या महिलेबाबत काही माहिती असेल तर कृपया वाशी रेल्वे पोलीस स्टेशन येथे कळवावे, ज्यायोगे त्या अ, अनोळखी महिलेचा शोध लागू शकेल व पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई आम्हाला करता येऊ शकते.
बाळ किती दिवस आहे?
ते बाळ अ, प- अंदाजे पंधरा दिवस त्याचं अ, वय आहे आणि त्याला अंडर ऑब्झर्वेशन हॉस्पिटलमध्ये सध्या ठेवण्यात आलेलं आहे आणि सी डब्ल्यू सीच्या माध्यमातून पुढील योग्य ती कारवाई आम्ही करत आहोत.
महिलेची काही ओळख पटली?
अ, महिलेची अद्यापर्यंत ओळख पटलेली नाहीये, परंतु सदर महिला ही सानपाडा या ठिकाणावरून अ, बसली होती आणि ती पुढे जाऊन खांदेश्वर या स्टेशनवरती उतरताना अ, दिसत आहे. तरी आमच्या चार टीम त्यामध्ये फॉर्म करण्यात आलेल्या आहेत व अ, खांदेश्वर आजूबाजूचा परिसर व इतर स्टेशनावरती ते पथक त्याचा शोध घेत आहेत.